इझी लर्निंग या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आधीच्या भागात आपण साधी बेरीज पाहिली होती. आज आपण हातच्याची बेरीज पाहणार आहोत. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण पुसण्याची वजाबाकी पाहणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे 10 एकक झाले. 10 एककांचा एक गठ्ठा बांधायचा आणि त्याला दशक म्हणायचं, हे आपण आधी शिकलो आहोत. 10 एकक बरोबर 1 दशक. आता आपण हातच्याची बेरीज करणार आहोत. इथं दोन संख्या लिहिलेल्या आहेत. 3.8 38 अधिक 2.5 25. या दोघांची बेरीज करताना आधी आपण एककांची बेरीज करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 झाले की त्यांचा गठ्ठा बांधायचा आणि त्याला दशक म्हणायचं, हे आपण शिकलोय. 11, 12, 13. 8 एकक अधिक 5 एकक झाले एकूण 13 एकक, म्हणजेच 1.3 13. आता दशकाचं घर आपल्याला माहीत आहे, तर या दशकाला आपण दशकाच्या घरात पाठवूया. हा एक दशक आपण दशकाच्या घरात पाठवतोय, यालाच म्हणतात हातचा देणे. आता या 13पैकी एक दशक हा दशकाच्या घरात गेला, म्हणून तो एककाच्या घरातून काढायचा आणि त्याला दशकाच्या घरात लिहून घ्यायचं. हा आपण हातचा दिला 1. अशा प्रकारे आपण जेव्हा एककांची बेरीज करतो आणि दोन अंकी बेरीज जेव्हा होते तेव्हा दशक स्थानच्या अंकाला आपण दशकाच्या घरात पाठवायचं, यालाच म्हणतात हातचा देणे. आपण दशकांची बेरीज करूया. 1, 2, 3, 4, 5, 6. तर हातचा 1 अधिक 3 अधिक 2 अशी दशकांची बेरीज झाली 6. एकूण 6 दशक झालेत आणि 3 एकक झालेत 63. तर 38 अधिक 25 यांची बेरीज आली 63. त्यापैकी 6 दशक आहेत आणि 3 एकक आहेत. ही बेरीज आपण आता दशक दांडे आणि सुटे यांचा वापर करून करूया. बघा, 38 3 दशक दांडे आणि 8 सुटे अशा पद्धतीने मांडलेला आहे. 25 2 दशक दांडे आणि 5 सुटे अशा पद्धतीने मांडलेले आहे. 8 एकक अधिक 5 एकक यांची बेरीज झाली 13 एकक, 1 दशक आणि 3 एकक 13. आता आपण काय करूयात, 10 एककांच्या ऐवजी आपण एक दशक दांडा घेऊयात. 10 एकक आणि 1 दशक या दोघांची किंमत सारखी आहे, तर 1 दशक 3 13 आपण आता त्याला लिहून घेऊयात. 1 दशक 3 13. यापैकी दशक जो आहे, दशक दांडा जो आहे आपण दशकाच्या घरात पाठवूया. हा दशक दांडा आपण दशकाच्या घरात पाठवतोय, म्हणजेच आपण हातचा देतोय. आता दशक दांडा आपण दशकाच्या घरात पाठवला तर हा 1 दशक 3 मधला 1 दशक जो आहे तो सुद्धा आपण दशकाच्या घरात लिहून घेऊया. 1 दशक आपण हातचा दिला. आता आपण या दशकांची बेरीज करूया. 1 दशक हातचा, 3 दशक अधिक 2 दशक, 1 2 3 4 5 6. एकूण बेरीज झाली 6 दशक. आपण ते लिहून घेऊया. 6 दशक, 6 दशक आणि 3 एकक अशी यांची बेरीज झाली 63. धन्यवाद.